काल दिनांक 16 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास अटल सेतूवरून न्हावाशेवा अटल सेतू ब्रिज मुंबईकडून शेलघर टोल नाक्याकडे जाणाऱ्या लेन 12.4 अंतरावर स्विफ्ट डिझायर कार क्रमांक MH 2 FX 1686 ही रस्त्यात थांबली असून कारमधील एक महिला ब्रिजच्या रेलिंग क्रॉस करून काहीतरी करीत असल्याचं आढळल्यावर पेट्रोलिंग एक वाहनावर असलेले पोलीस नाईक 3018 ललित शिरसाट, पोलीस नाईक 2322 किरण मात्रे, पोलीस शिपाई 4341 यश सोनवणे, पोलीस शिपाई 12121 मयूर पाटील हे सदर ठिकाणी धाव घेऊन महिला नामे रीमा मुकेश पटेल, वयवर्ष 56, गृहिणी, राहणार मुलुंड, मुंबई यांनी ब्रिजवरून उडी घेण्याचा प्रयत्न असताना पोलीस अंमलदारांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून कसोशीने प्रयत्न करीत तिला सुरक्षित वर काढून महिलेचा जीव वाचवला.